सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून पादीरवाडी आणि पेटारवाडीत टँकरने पाणी पुरवठा, कर्जत तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना घारेंचा आधार. उन्हाची तीव्रता वाढली असून ग्रामीण भागात पाणी टंचाईचे मोठे संकट निर्माण झाले आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग आणि आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून प्रशासन आणि शासकीय यंत्रणा पोहोचण्यापूर्वी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून पादीरवाडी आणि पेटारवाडीत गेली काही दिवस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. कर्जत तालुक्यात अनेक गावं आणि वाड्यांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. पाणी टंचाईची झळ बसलेल्या गाव आणि वाड्यांना राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा मोठा आधार आहे. दरवर्षी सुधाकर घारे टंचाईग्रस्त गावांना पाणी पुरवठा करतात. यंदाही घारे यांनी ही परंपरा जपली असून सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून पादीरवाडी आणि पेटारवाडीत गेली काही दिवस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय.
आम्हाला दरवर्षी पाण्याची टंचाई येते, तर आम्हाला कुणीच बघितलं नाही, पण सुधाकर घारे भाऊंनी आम्हाला बघितला आणि त्यांनी आम्हाला पाण्याचा पुरवठा केला. या चौथं वर्ष आहे पाणी पुरवठा आहे आणि सुधाकर भाऊंनी आम्हाला नक्कीच पाणी पुरवठा केला किंवा आम्हाला आमच्या पाठीची काही आम्हाला अडचण दूर केली तर आम्ही नक्कीच त्या पाठीची राहू. आमदार केलं उभं राहिला तर आम्ही आहोत.
सुधाकर घारे भाऊ यांनी आम्हाला चार वर्षापासून आम्हाला पाण्याची लय टंचाई येते, त्यांनी आम्हाला ह्या पाण्याचा पुरवठा केला आहे. आज परत ही पण हे चालूच आहे. हा? आणि ते जर शेवट परत जर आम्हाला आम्हाला जर त्यांनी जर असा पाण्याचा जर पुरवठा जर केला तर आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी आहो आणि त्यांनी मग आमच्या पाठीशी राहायचं.
दरवर्षी सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने टंचाईग्रस्त भागात टँकरने मोफत पाणी पुरवठा केला जातो. यावर्षीही पाणी पुरवठा केला जात असल्याने आदिवासी महिलांनी सुधाकर घारे यांचे आभार मानले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.